आणि आता आपण पाहणार आहोत आमचा खास कार्यक्रम ग्रामदेवता. यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव तालुक्यात सीतामातेचं अनोखं मंदिर आहे. सीतामातेचं दर्शन घेण्यासाठी इथं राज्यासह परराज्यातून देखील अनेक भाविक येतात. पुरातन असलेल्या या मंदिराचा उल्लेख पुराणात देखील आढळतो. शेतकरी नेते शरद जोशी यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला होता. चला तर भेट देऊयात या ग्रामदेवतेच्या मंदिराला.
यवतमाळ जिल्ह्याचा आदिवासी बहुल तालुका राळेगाव आणि याच तालुक्यातील रावेरी गावातील हे सीता मंदिर इथलं ग्रामदैवत. हे देशातील एकमेव सीता मंदिर असून याची पुराणात नोंद आहे. त्यामुळे इथे भक्तांची गर्दी कायम असते. हेमाडपंथी बांधकाम असलेलं मंदिर काही वर्षांपूर्वीच मोडकळीस आलं. मात्र या रावेरी गावात शेतकरी नेते शरद जोशी यांनी सन दोन हजार एक साली शेतकरी संघटनेचे राज्यस्तरीय महिलांचं अधिवेशन घेतलं. त्यावेळी त्यांनी या प्राचीन मंदिराची माहिती घेऊन मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी पुढाकार घेतला. त्यांच्या निधनानंतर त्यांच्या संपत्तीतून तेरा लाखांचा निधी मंदिराला देण्यात आला आणि तेव्हापासून खऱ्या अर्थाने या मंदिराच्या विकासास गती प्राप्त झाली. याची आख्यायिका अशी आहे की भगवान श्रीराम यांनी सीतामाता गर्भवती असताना तिला या भागात सोडलं. सीतामाता ऋषी वाल्मिक यांच्याकडे राहिली आणि इथेच लव आणि कुश या दोघांचा जन्म झाला. त्यानंतर काही वर्षांनी श्रीराम यांनी अश्वमेध यज्ञ केला. अश्वमेध यज्ञाचा घोडा लव आणि कुश या भावंडांनी येथेच रोखला. त्यानंतर श्रीराम यांनी येथे परमभक्त हनुमान यांना पाठवलं. हनुमानाने हे दोन बालक कोण आहेत हे ओळखलं. लवकुश यांनी महाबली हनुमान यांना वेलीने बांधून ठेवलं. आज याच ठिकाणी हनुमानाचं देखील मंदिर आहे.
कुशाचा अश्वमेध यज्ञाचा हे झाला यज्ञ, तेव्हा लवंग रामाचा घोडा लवंकुशानं अडवला इथे, तेव्हा लक्ष्मणाला हरवलं. त्यानंतर हनुमानजी स्वतः आले, हनुमानजीला पण हरवून वेलीला बांधून ठेवलं आणि ते इथं त्याच अवस्थेत आहे अजूनही. हे सीता मंदिरापासून जवळ दीडशे फुटावरच आहे फक्त इथून मंदिर हनुमानजीचं. आणि इथं खूप लोक श्रद्धेने येतात, पूर्ण महाराष्ट्रातून येतात. आणि रामगंगा नदी पण इथेच आहे, ते सुद्धा सीतेने बोलावलेली आहे असं सांगतात.
सीतामातेच्या मंदिरासमोर शंकराची पिंड आजही पाहायला मिळते. तसंच येथे सीतेची न्हाणी म्हणजे सीतेच्या आंघोळीची जागाही आहे.
पुरातन मंदिर आहे, हेमाडपंथी मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये एक सीतेची न्हाणी आहे. तिथेच एक महादेवाची पिंड आहे. त्या पिंडाचा उल्लेख असा की सीता ही महादेवाची भक्त होती आणि भक्ती करता करता कर तिथे करायची. त्या पिठेच्या खाली पिंडीच्या खाली एक मोठं मोठी विहीर देखील आहे आणि तिथेच बाजूला एक सीतेची न्हाणी आहे. त्या सीतेची न्हाणी म्हणजे सीतेच्या न्हाणीहून सीता मंदिर असा याचा उल्लेख करण्यात आलेला होता.
शेतकरी नेते शरद जोशी यांच्या पुढाकारानंतर गावातील मंडळींनी एकत्र येऊन मंदिर सौंदर्यीकरण समिती स्थापन करून लोकवर्गणीतून वीस लाख निधी गोळा केला आणि त्यातून मंदिर जीर्णोद्धार आणि बांधकाम करण्यात आलं.
दोन हजार एक मध्ये संमेलन झालं आणि दुसरं संमेलन दोन हजार पाच मध्ये झालं. त्यानंतर शरद जोशी साहेबांनी जो इथे आधार दिला जवळच्या पैशाचा, तेव्हापासून मग गावातले लोक थोडे जागृत झाले आणि मंदिराचा विकास सुरू झाला.
ज्या परित्यक्त महिला आहे आणि ज्यांना काही कुणी नातेवाईक नाही, म्हणजे अशा महिलांचं या ठिकाणी एक एक मोठं
आधार केंद्र.
आधार केंद्र होईल करायचं असा त्यांचा मानस आहे आणि त्या दृष्टीने चालू आहे. ते जरी गेले तरी बाकी लोक येतात या ठिकाणी सीतानवमीच्या दृष्टीने.
सांस्कृतिक शोध संस्थान संस्था दिल्लीमध्ये आहे. त्या दिल्लीच्या संस्थेनं म्हणजे त्याचा शोध लावून या जिथे जिथे प्रभू रामचंद्राचं गमन झालं, जिथे जिथे प्रभू रामचंद्र गेले त्या त्या त्यामध्ये एकशे एक्केचाळीस नंबर हे रावेरी हे गाव आहे.
या मंदिरात चैत्र महिन्यात रामनवमी, हनुमान जयंती, सीतानवमी आणि नवरात्री दरम्यान मोठे धार्मिक कार्यक्रम होतात. त्यावेळी येथे यात्रा भरते. तसंच या मंदिराला तीर्थक्षेत्राचा क दर्जा मिळाला असून येथे अनेक सामाजिक कार्य केली जातात. गरीब कुटुंबातील मुलामुलींची लग्न इथे कमी खर्चात लावली जातात. आज हे मंदिर रावेरी गावचंच नाही तर सगळ्या जिल्ह्याचं ग्रामदैवत बनलंय, जिथे भाविक मोठ्या श्रद्धेने आदिशक्तीचं रूप पाहण्यासाठी येतात. यवतमाळहून कपिल शामकुवरसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha.